काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य gondavlekar maharaj यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी रामरूपात विलीन होण्यापूर्वी मी बारा वर्षांनी पुन्हा प्रगटेल असं सांगून ठेवलं होतं. त्याप्रमाणे भाऊसाहेब केतकर यांचे चिरंजीव सद्गुरू भक्त रामचंद्र उपाख्य तात्यासाहेब केतकर यांच्यामध्ये थोरल्या महाराजांचा आविष्कार होऊ लागला. त्यांच्या मुखातून श्री ब्रह्मचैतन्य महाराज प्लॅन्चेटवरून बोलत असत. त्याचा अनुभव त्यांचे वडील म्हणजे भाऊसाहेब केतकर तसेच श्री रामानंद महाराज व इतर काही ज्येष्ठ भक्तमंडळींना आला होता. त्याप्रमाणे थोरल्या महाराजांकडे म्हणजे तात्यासाहेब केतकरांकडे पुण्याला श्री रामानंद महाराज भगतजीला म्हणजेच आपल्या प्रल्हाद महाराजांना घेऊन गेले व तात्यासाहेबांना सर्व हकीकत समजावून सांगितली. तेव्हा तात्यासाहेब म्हणाले, आपण प्रत्यक्ष महाराजांनाच विचारू. तसं विचारल्यावर वाणी अवतारातील महाराज म्हणाले, आपल्या धर्मशास्त्रात अंतःकरणाच्या शुद्धतेसाठी ही अग्निहोत्रादिक कर्मे सांगितली आहेत आणि ती गोष्ट यांनी कधीचीच साधलेली आहे. अत्यंत निर्विकार असंच त्यांचं अंतःकरण आहे. म्हणजे कुठलाही विकार त्यांच्या अंतःकरणात उद्भवतच नाही आणि अत्यंत शुद्ध धवल असं त्यांचं अंतःकरण असल्यामुळे तो परमेश्वर सीताकांत यांच्या हृदयात प्रगट झाला आहे. तेव्हा आता अग्निहोत्रादिक कर्म चालू ठेवण्याचे काहीच कारण मला दिसत नाही. म्हणून अग्निहोत्राचं कार्य त्यांनी आता थांबवावं. दुसरं म्हणजे आता यांचा प्रवासही खूप होईल, महानद्या सारख्या ओलांडाव्या लागतील, म्हणून आता यांनी शास्त्रानुसार अग्निहोत्राचा समारोप करावा, परंतु त्याचे नियम तेवढे मात्र पाळावेत, म्हणजे तो अग्निनारायण संतुष्ट होईल. दोघांनीही थोरल्या महाराजांना साष्टांग नमस्कार केला. तेव्हा श्री रामानंद महाराज आपल्या महाराजांना म्हणाले, आता महाराजांच्या आज्ञेप्रमाणे अग्निहोत्राचा समारोप करावा.
पुढे साखरखेर्ड्यास आल्यावर परमगुरूंच्या आज्ञेप्रमाणे शास्त्रानुसार अग्निहोत्राचा समारोप करण्यासाठी महाराजांनी सखाजी शास्त्री शुक्ल, शिरपूरचे तुकाराम गुरु धर्माधिकारी, साखरखेर्ड्यातील अण्णाजी माई तसेच परिसरातील इतर विद्वान ब्रह्मवृंदांना पाचारण करून माघ शुद्ध पौर्णिमा व वद्य प्रतिपदेला इष्टी करून अग्निहोत्राचा समारोप केला. साधन द्वादशीचे व्रत मात्र श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे पुढेही चालू ठेवले. लोणारला ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध दशमीपर्यंत दहा दिवस दशहरा म्हणजेच गंगोत्सव साजरा होत असे. एकोणीसशे सत्तावीसच्या दशहरा उत्सवास श्री रामानंद महाराज उपस्थित होते. दशमीला उत्सवाची समाप्ती झाल्यानंतर ते एकादशीला मेहकरला श्री बालाजीच्या दर्शनासाठी आले. बालाजीचं दर्शन घेऊन पुरुषोत्तम भाऊकडे आले. त्यांना साखरखेर्ड्याचे कुशल विचारले असता भाऊंकडून त्यांना प्रल्हादाने अग्निहोत्राचा समारोप केल्याचे समजले. ते ऐकून रामानंद महाराज अत्यंत प्रसन्न झाले व ते प्रल्हादाची भेट घेण्यासाठी साखरखेर्ड्यास आले. त्यांच्या दर्शनाने प्रल्हादास अत्यंत आनंद झाला. त्यांनी श्री रामानंद महाराजांचे पाद्यपूजन करून उद्याच्या साधन द्वादशीला गुरुप्रसादाचा लाभ होणार याबद्दल अत्यंत आनंद व्यक्त केला. दुसऱ्या दिवशी श्री महाराजांनी श्री रामानंद महाराजांची पाद्यपूजा करून साधन द्वादशी केली. अकरा ब्राह्मण सुवासिनी प्रसादास होत्या. श्री रामानंद महाराज अत्यंत संतुष्ट झाले. भोजन प्रसाद घेऊन श्री रामानंद महाराज जालन्याला जाण्यास निघाले. उपस्थित मंडळींनी श्री रामानंद महाराजांना नमस्कार करून निरोप दिला. असो. साधक हो, परमपूज्य जिजीमाईच्या आई परमपूज्य अनुसयाबाई खेरडे यांना आपले जावई म्हणजेच परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांची भक्ती, त्यांचं वैराग्य आणि त्यांच्या ज्ञानाची कल्पना होती. आपला अंतकाळ जवळ आल्याचं त्यांना जाणवू लागताच त्यांनी एक वेळ श्री महाराजांची पाद्यपूजा करावी अशी इच्छा व्यक्त केली. त्यावेळी परमपूज्य प्रल्हाद महाराज काय म्हणाले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.